नमस्कार, मी पूर्वी पाटील घेऊन आले आहे वेगळे रंग आयुष्याचे या कथा मालिकेचा नवीन भाग. वाचून नक्की सांगा कसा वाटला ते, आणि हो, प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. वेगळे रंग आयुष्याचे भाग तेहतीस. एक मोठे तारांचे काटेरी कुंपण होते. त्या पलीकडे जंगल होते. हे कुंपण का आहे इथे? अमूने विचारले. अगं, या साईडला शेती आहे. शेतीवर चालणारे छोटे छोटे व्यवसाय आहेत. आपल्या फार्म हाऊसमध्ये दिनूदादा आणि त्यांची फॅमिली असते. तसेच गावातले लोक येतात इथे काम करायला. इथे गाई, म्हशी, शेळ्या आहेत. त्या सर्वांना जंगलातल्या प्राण्यांपासून धोका होऊ नये म्हणून हे कुंपण आहे. शर्व कुंपणाच्या गेटला असलेलं लॉक खोलत म्हणाला. ओके, मग आता आपण जंगलात गेल्यावर आपल्यासमोर कोणी जंगली प्राणी आला तर काय करायचं आपण? अमू, आपण काय करणार? जे काही करायचं ते तोच करणार, शर्व हसत म्हणाला. तसं अमूने तोंड वाकडं केलं. त्यामुळे शर्व पुन्हा हसला. हसायला काय झालं? अमू चिडून म्हणाली. काही नाही झालं ग, चल पुढे जाऊया. बाय the way, normally मुलींना जंगलात जायला आवडलं नसतं, म्हणजे तलाव जास्त आवडला असता फिरायला. पण तू जंगलात जायला का म्हणालीस? शर्वने विचारलं. तुम्हीच तर आन्सर दिलं त्याचं. अमू, म्हणजे? शर्व, अहो तुम्ही जे म्हणालात ते नॉर्मल मुलींसाठी होतं, पण मी नॉर्मल नाही आहे. अमू, काय? तू नॉर्मल नाही आहे? मग काय अबनॉर्मल आहेस? शर्व हसत म्हणाला. तसं म्हणायचं नव्हतं मला, मी स्पेशल आहे असं म्हणायचं होतं मला. अमू रागावून म्हणाली. ओके ओके, सॉरी, काहीही म्हण, पण तू खूपच फनी आहेस. शर्व, फनी? काय आहे माझ्यात फनी असण्यासारखं? अमूने तोंड वाकडं केलं. काही नाही ग राणी, जस्ट गंमत करत होतो मी. शर्व हट म्हणून अमूने तोंड वाकडं केलं. बघ हं, आपण जंगलात आहोत बरं, हे असे नखरे नको करूस. माझा कंट्रोल सुटला तर मग मला नाही बोलायचं. Sharv, shut up. Amu, एक एक मिनिट शांत राहा. शर्व. क काय झालं? अमूने घाबरून विचारलं. त्याने तिला हाताने हळूच बाजूला केलं आणि त्याच्या शूजमध्ये असलेला सुरा बाहेर काढला. माझ्या मागे राहा, आवाज न करता, शर्व हळूच तिला म्हणाला. जरा वेळ शांत राहिल्यावर शर्वने समोरचं झुडूप बाजूला केलं. समोर दोन हरणांचे पिल्लू गवत खात होते. शर्वने रिलॅक्स होत सुरा परत शूजमध्ये ठेवला आणि अमूला ते पिल्लं दाखवले. अमू आनंदाने ओरडणार तोच शर्वने तिचं तोंड बंद केलं त्याच्या हाताने. श्श्श, ओरडू नको, ते घाबरून पळून जातील, शर्व म्हणाला. अमू शांत झाली तसं शर्वने त्याचा हात बाजूला केला. अमूने पटकन तिचा मोबाईल काढला आणि त्या पिल्लांचे फोटो काढायला सुरुवात केली. काही फोटो काढून झाले तोच त्या पिल्लांना यांची चाहूल लागली आणि ते पळून गेले. त्यांना पळताना पाहून अमू पण त्यांच्या मागे जायला लागली. शर्वने तिचा हात पकडून तिला थांबवले. अहो सोडा ना, मला बघायचंय त्यांना, किती क्यूट आहेत ते, अमू म्हणाली. गेलेत ते, आता नाही दिसणार. पुढे चल, पूर्ण वेळ जंगलातच राहायचं आहे का? शर्व. हम्म, सोडा माझा हात, अमू रागाने म्हणाली. सोडण्यासाठी नाही पकडलाय मी. प्रॉपर पूजाविधीने तुझ्या आईबाबांनी दिलाय तुझा हात माझ्या हातात. तो कधीच सुटणार नाही. शर्व. अहो, अमू म्हणाली. बोल ना राणी. शर्व. मला ना भूक लागली आहे, अमूने सांगितलं. हो, जरा वेळात आपण बाहेर जाऊ, मग फार्म हाऊसवर वहिनींनी स्वयंपाक करून ठेवला असेल, चल पटापट, शर्व म्हणाला. नाही, मला आताच हवाय, अमू म्हणाली. आता काय देऊ तुला, इथे काही नाही बाळा. शर्व. साप, अमू मोठ्याने ओरडली. काय साप खाणार तू? शर्व वेडं वाकडं तोंड करत म्हणाला.
हट, काहीही काय. तो तिथे झाडाच्या फांदीवर बघा, साप आहे. चला जवळून बघूया. अमू म्हणाली. काय? साप बघायचा तुला जवळून? शर्व आश्चर्याने म्हणाला. हो, बघा ना किती सुंदर आहे तो, कशी जीभ काढतोय बाहेर. विषारी नाही आहे तो जास्त, अमू म्हणाली. तुला कसं माहिती तो विषारी नाही आहे ते? शर्व विचार करत म्हणाला. ते मी मागे एक कॅम्प अटेंड केला, त्यात सापाविषयी बऱ्यापैकी माहिती सांगितली होती. त्यातच विषारी आणि बिगर विषारी साप कसे ओळखावे हे सांगितलं होतं. आणि मला ना साप खूप आवडतात. किती सुंदर असतात ते, त्यांची स्किन कशी छान चमकत असते ना, अमू म्हणाली. तिचं बोलणं ऐकून शर्व डोळे मोठे करून तिला बघत होता. काय झालं, असं का बघताय? अमूने विचारलं. माझे आई, कोपऱ्यापासून हात जोडतो तुला, जरा तरी नॉर्मल मुलींसारखं वाग गं. मी माझ्या बायकोसोबत प्रेमाच्या दोन गोष्टी करण्यासाठी आलो आहे, सापांचं कौतुक ऐकण्यासाठी नाही. साप पण काही आवडण्याची गोष्ट आहे का? शर्व, आत्ता मला आवडतं, त्याला मी काय करणार? अमूने म्हटलं. हम्म, शर्व मान हलवत म्हणाला. जरा वेळ चालल्यानंतर, अहो ते बघा, अमू ओरडली. ए बायको, बहिरा करते का मला? किती ओरडते आणि किती मोठ्याने. शर्व म्हणाला. सॉरी सॉरी, ते बघ चिंचा बघून माझ्या तोंडाला पाणी सुटलं. बघा ना त्या चिंचेच्या झाडाला किती चिंचा लागल्या आहे. मला हव्यात त्या, मला खायच्यात, तुम्ही काढून द्या ना, अमू म्हणाली. तुला काय मी माकड वाटलो का एवढ्या उंच झाडावर चढायला? शर्व, नाही हो, असं कुठं म्हटलं मी. माकडं तर ते बसलेत त्या झाडावर, तुम्ही त्यांच्यासारखे तर नाही दिसत आहात, म्हणजे तुम्ही माकड नाही आहे, अमू हसत म्हणाली. शर्वने रागाने तिच्याकडे बघितलं. सॉरी, द्या ना काढून चिंचा प्लीज. अमू. शर्वने एकदा अमूच्या क्यूट चेहऱ्याकडे पाहिलं आणि छोटे छोटे दोन तीन दगड उचलले. त्याने ते दगड नेम धरून चांगल्या पसाभर चिंचा पाडल्यात. त्याने खाली पडलेल्या चिंचा जमा केल्यात आणि अमूच्या ओंजळीत टाकल्या. त्या चिंचा पाहून अमू भयानक खुश झाली. ओह, काय भारी आहे या चिंचा, मस्त, thank you. Amu, चिंचांसाठी किस भेटत असेल तर मी तर पूर्ण झाडाच्या चिंचा काढून द्यायला तयार आहे, शर्व स्वतःशीच म्हणाला. अहो घ्या ना तुम्ही पण, मस्त आहेत खूप. अमू. अ नको मला, तू खा आरामात, शर्व म्हणाला. चव तर घ्या, थांबा मीच देते. अमूने एक गाभुळलेली चिंचेची साल काढून त्याचा एक बाईट शर्वला खाऊ घातला. शर्वच्या होटांना तिच्या बोटांचा स्पर्श झाला. तो डोळे बंद करून तो स्पर्श फील करू लागला. दोन क्षण असेच गेलेत. तोच अमूच्या बोलण्याने तो भानावर आला. छान आहे ना? अमूने विचारलं. हो, खूपच छान आहे, शर्व प्रेमाने म्हणाला. मग मी तर म्हटलं तुम्हाला. चला आता या चिंचा दी आणि जिजूंसाठी पण नेऊया, अमूने म्हटलं. ती जायला लागली. तो शर्वचं लक्ष अमूच्या हाताकडे गेलं. तिच्या हातावर चांगलेच व्रण उमटले होते. लाल पडला होता तिचा हात. त्याने पटकन तिचा हात पकडला. हे काय झालं अमेया? किती रॅशेस पडलेत हातावर? शर्व काळजीने म्हणाला. अं, ते जंगलात चालताना काहीतरी किडा चावला आणि झाडांचे ओरखडे पण लागलेत. ते मला माहिती नव्हतं ना आपण असं जंगलात येणार आहोत, नाहीतर मी फुल स्लीव्सचे कपडे घातले असते. अमू. ओ शिट, माझ्या लक्षात कसं नाही आलं? सॉरी, म्हणजे मला कळायला पाहिजे होतं. जंगलात जातोय तर काळजी घ्यावी लागेल. थांब इथेच, मी आलोच, शर्व म्हणाला. शर्व इकडे तिकडे काहीतरी शोधत होता. जरा वेळात त्याला ते सापडलं. हे काय आहे? अमूने विचारलं. अगं हे रान तुळस आहे. याच्या पानांचा रस लावला ना की बरं वाटेल तुला, शर्वने म्हटलं. शर्वने तिच्या हाताला व्यवस्थित तुळशीचा रस लावून दिला. त्याचं जॅकेट काढलं आणि तिच्या समोर पकडलं. तू स्वतः घालणार की मला घालून द्यावं लागेल? शर्वने विचारलं. अमूने काही न बोलता गपचूप जॅकेट घेऊन घातलं. चला जायचं ना आता बाहेर, की अजून काही बाकी आहे? शर्व म्हणाला. काही बाकी नाही आहे, जाऊया. पण न पुढच्या वेळेस येऊ तेव्हा पूर्ण तयारीने यायचं आहे मला. आता तर काहीच करता आलं नाही मला, ना प्राणी बघता आले ना पक्षी. जवळून बघायचं आहे मला सर्व, अमू पुढे चालत म्हणाले. ओके, म्हणजे तुला माझ्यासोबत परत यायला आवडेल तर, हं? श हो, म्हणजे मला ना हे अशा ठिकाणी फिरायला खूप आवडतं म्हणून, अमूने म्हटलं. हो का? अजून काय आवडतं माझ्या राणीला? शर्व पुढे चालत चालत म्हणाला. मला ना ट्रेकिंग करायला, मारामारी करायला आणि हॅकिंग करायला आवडतं. अमू. तू खरंच ॲबनॉर्मल आहेस का? शर्व आश्चर्याने म्हणाला. तसं अमू मोठ्याने हसायला लागली. आणि कसली हॅकिंग करतेस ग तू? शर्वने विचारलं. करत नाही म्हणजे शिकते मी. माझा स्पेशल सब्जेक्ट आहे ना कम्प्युटर, म्हणून जरा इंटरेस्ट आहे. तुम्हाला येते का? येत असेल तर मला पण शिकवा. अमू. नाही, मला नाही येत, शर्वने सांगितलं. तसं अमूने तोंड वाकडं केलं. चला ना लवकर, मला भूक लागली खूप, अमू म्हणाली. हो ग, बस आलोच. शर्व. वाव, पोचलो आपण एकदाचे घरी. दी, जीजू कुठे आहात तुम्ही? अमू आत जात ओरडली. आहे ग बाई इथेच, ओरडू नको, आदी म्हणाला. आणि ही काय हालत झाली तुमची दोघांची? कुठे गेले होते तुम्ही दोघं? शुभ्राने विचारलं. अगं दी, आम्ही ना जंगलात गेलो होतो. हे बघ, चिंचा पण आणल्यात. अमू नॉनस्टॉप बडबड करत शुभ्राला सांगत होती. शर्व हिचं काहीच होऊ शकत नाही या अर्थाने मान हलवतो आणि फ्रेश व्हायला रूममध्ये जातो. जरा वेळात तो फ्रेश होऊन येतो तरी अमूची बडबड काही संपली नव्हती. शर्व आधीजवळ येऊन बसला. काय मग भाई, काय म्हणताय तुझं अँटिक पीस? आदी अमूकडे पाहून म्हणाला. खरंच अँटिकच आहे रे ही. काय तर म्हणे मला साप आवडतात, शर्व डोळे फिरवत म्हणाला. मस्त ना, तुझ्या तोडीस तोड आहे की नाही? आदी हसत म्हणाला. हो, ते तर आहेच. किती बोलते पण ही, तोंड नाही दुखत का बोलून? शर्व स्माईल करत म्हणाला. तूच विचारून पहा ना, आदीने म्हटलं. नको रे बाबा, अजून चिडेल माझ्यावर. शर्व. अरे वा, प्रगती आहे. बायकोला घाबरायला लागला तर तू, आदी हसून म्हणाला. हॅ, असं काही नाही आहे. अमेया, शर्वने त्याच्या दमदार आवाजात तिला हाक मारली.
अमू बोलण्यात एवढी गुंग होती की तिला शर्वने मारलेली हाक पण ऐकायला नाही आली. अमेया, तो अजून जोरात म्हणाला. तसं अमू दचकून त्याच्याकडे बघू लागली. किती वेळ अशीच बसणार आहेस? फ्रेश नाही व्हायचंय का? भूक लागलेली ना तुला? रस्त्याने तर भूक भूक करून डोकं खात होतीस माझं, आणि आता घरी आलोय तर बसून राहिली आहे. जा पटकन फ्रेश हो आणि हा ड्रेस पण चेंज कर, शर्व म्हणाला. ड्रेस चेंज करू? इथे शेजारी काय मॉल आहे जे जाऊन नवीन ड्रेस घेऊन आली इथे? घरून निघताना सांगितलं होतं का कोणी मला कुठे जातोय आणि सोबत काय घ्यायचं आहे ते? हं? अमू डोळे मोठे करत शर्वला म्हणाली. तिचं बोलणं ऐकून शर्व गप्पच बसला आणि त्याला तसं बघून आदी मात्र जोर जोरात हसायला लागला. आदी गप्प बस, तू चल ग माझ्यासोबत, मी देते तुला ड्रेस, मी आणलाय सोबत, शुभ्रा म्हणाली. ओके चल, अमूने तोंड वाकडं केलं. त्या दोघी गेल्या तसं शर्वने आदीची मान पकडली. खूप हसायला येताय हं आद्या तुला, जास्त शहाणपणा नको करूस, शर्वने म्हटलं. ए बाई सोड न आदी. सोडतोय पण लक्षात ठेव, शहाणपणा कमी करायचा, शर्व. मी कुठे काय करतोय? तसंही शर्व देशमुख कोणाला तरी घाबरतोय हे पाहून हसायला तर येणारच ना. आदी. शर्व काही बोलणार तोच अमू शुभ्रासोबत खाली आली. असंच हसत खेळत त्यांनी जेवण केलं. जरा वेळ आराम करून ते चौघे आनंदाने घरी जायला परतीच्या प्रवासाला निघाले. कसा वाटला मग तुम्हाला आजचा भाग? कमेंट करून नक्कीच सांगा. स्टोरी आवडत असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.